जर तुम्हाला पण जर तुमच्या शॉपमध्ये जर आर्टिकल्स ठेवायचे असेल आणि जर तुम्हाला पण चांगल्या प्रकारे मुनाफा कमवायचा असेल ना, आत्ताच अजित झोनला जॉईन होऊन जा, कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरच्या ऑल व्हरायटीज एका छतखाली तुम्हाला पाहायला भेटतात. पूर्ण तुम्हाला हा आर्टिकल जॉर्जेट फॅब्रिकमध्ये भेटणार आहे आणि त्यावरती नेकवरती पाहू शकतात किती छान प्रकारे जरकनचं काम केलेलं आहे आणि पर्ल्सचं कामही तुम्हाला पाहायला भेटतंय. याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, बर्बरी फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे आणि लुक वाईज किती सुंदर आहे, एक नंबर क्वालिटी सोबत तुम्हाला हा आर्टिकल प्रोव्हाइड केला जाणार आहे. त्याचा जो लुक आहे ना, व्हाईट कलरचा यामध्ये तुम्हाला लुक येतोय आणि पूर्ण प्रिंटेड मध्ये पाहायला भेटणार आहे. एकदा वर्क इथे पाहू शकतात, पॅपलॉन स्टाईल मध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे आणि पॅन्ट जी आहे तुम्ही पाहू शकता बॉटम वरती सुद्धा ही तुम्हाला स्टोन वर्कचं आणि सिक्वेन्सचं काम पाहायला भेटतंय. असे जे आर्टिकल आहे ना, तुम्ही आरामात तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकतात आणि यामध्ये तुम्ही चांगला तुमचा मुनाफा कमवू शकतात. आणि हा जो आर्टिकल आहे ना, जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. यावरती तुम्हाला सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटतंय गोल्डन जरी सोबतच तुम्ही पाहू शकतात. एकदम लुक वाईज प्रॉडक्ट तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करतो पूर्ण थ्री पीस मध्ये. अजून एक शानदारसा आर्टिकल तुम्ही पाहू शकता, जिमीचू फॅब्रिक मध्ये इथे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आर्टिकल एकदम लाईट कलर मध्ये आहे, यामध्ये तुम्हाला मल्टी धाग्याचं काम पाहायला भेटतंय. मंडळी, आता ईदचा सीझन आलेला आहे आणि त्यासाठी जर तुम्हाला पण होलसेल रेटमध्ये कलेक्शन हवं असेल किंवा काहीतरी युनिक यावेळेस ईदमध्ये सेल करायचं आहे ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी राहणार आहे. या व्हिडिओला एंडपर्यंत बघायला विसरू नका, कारण की या व्हिडिओमध्ये स्पेशली कलेक्शन तुमच्यासाठी मी दाखवणार आहे. जसं की एकदा तुम्ही आर्टिकल्स माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही इथे पाहतच असाल का मित्रांनो, आपल्याकडे आर्टिकल्स कशा प्रकारे उपलब्ध आहेत आणि त्यासोबतच वर्कची जर मी गोष्ट करू ना, स्पेशली तुम्ही इथे पाहू शकतात की नेटच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे कोट सेट टाईप दिसते आणि पाहू शकतात की एकदा जो पूर्ण फॅब्रिक आहे ना इनरचा, तुम्हाला पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकमध्ये पाहायला भेटणार आहे. त्याचसोबतच दुपट्टाही तुम्हाला इथे प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि एकदा पूर्ण भरभरून वर्क बघू शकता भाई साहब, किती छान प्रकारे वर्क तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. पर्ल्सचं काम तुम्हाला यामध्ये पाहायला भेटते, त्याचसोबतच पूर्ण म्हणजे की हँडवर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट वाला आर्टिकल थोडा सिम्पल सोबर मध्ये आहे. एकदा तुम्ही हा आर्टिकल सुद्धाही इथे पाहू शकतात की पूर्ण तुम्हाला हा आर्टिकल जॉर्जेट फॅब्रिकमध्ये भेटणार आहे आणि त्यावरती नेकवरती पाहू शकतात किती छान प्रकारे जरकनचं काम केलेलं आहे आणि पर्ल्सचं कामही तुम्हाला पाहायला भेटतंय. नेक्स्ट वाला आर्टिकल पाहू शकतात. याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, बर्बरी फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे आणि लुक वाईज किती सुंदर आहे, एक नंबर क्वालिटी सोबत तुम्हाला हा आर्टिकल प्रोव्हाइड केला जाणार आहे. आणि एकदा मी दाखवून देते, तुम्ही किती म्हणजे पूर्ण दुकानदारांचे व्हिडिओ बघितलेले असेल होलसेलमध्ये, बट कोणी पण तुम्हाला जे फ्रंट वर्क आहे तेच दाखवतं, बट मी बॅकग्राऊंडचं वर्क सुद्धा तुम्हाला दाखवून देते की फिनिशिंग वाईज तुम्हाला इथे प्रोडक्ट प्रोव्हाइड केले जातात. त्यामध्ये पाहू शकतात की एक पर्सेंट सुद्धाही धागा नाही निघलेला आहे. म्हणजे की काही काही ठिकाणी असतं ना की वर्क केलेलं आहे, एक धागा निघाला का सगळं वर्क निघून जातं. आणि बट अजित झोनची क्वालिटी सोबतच तुम्हाला जो ट्रेंड आम्ही प्रोव्हाइड करतो ना, त्यासोबतच तुम्ही बघू शकतात की म्हणजे क्वालिटी वाईज तुम्ही कसं पण यूज करा, रफ अँड टफ प्रोडक्ट चालतात अशा प्रकारचे.
नेक्स्ट वाला आर्टिकल पाहू शकतात, एकदम सिम्पल सो सोबर आहे आणि त्याचा जो लुक आहे ना व्हाईट कलरचा यामध्ये तुम्हाला लुक येतोय आणि पूर्ण प्रिंटेडमध्ये पाहायला भेटणार आहे. एकदा वर्क इथे पाहू शकतात, पॅपलॉन स्टाईलमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि पॅन्ट जी आहे तुम्ही पाहू शकतात बॉटम वरती सुद्धा ही तुम्हाला स्टोन वर्कचं आणि सिक्वेन्सचं काम पाहायला भेटतंय. त्याचसोबतच जो दुपट्टा आहे, दुपट्ट्याची जी बॉर्डर आहे ना, बॉर्डर सुद्धा ही पाहू शकतात की याला नेटचा फॅब्रिक अटॅच केलेला आहे आणि त्यावरती पर्ल्स अँड तुम्हाला स्टोन वर्कचं काम पाहायला भेटतं. असे जे आर्टिकल आहे ना तुम्ही आरामात तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकतात आणि यामध्ये तुम्ही चांगला तुमचा मुनाफा कमवू शकतात. जर तुम्हाला पण जर तुमच्या शॉपमध्ये जर आर्टिकल्स ठेवायचे असेल आणि जर तुम्हाला पण चांगल्या प्रकारे मुनाफा कमवायचा असेल ना, आत्ताच अजित झोनला जॉईन होऊन जा, कारण की आपल्याकडे womens wear च्या ऑल व्हरायटीज एका छतखाली तुम्हाला पाहायला भेटतात. त्यासोबतच जर मी आता तुमचा असा क्वेश्चन असेल, मॅम तर व्हरायटीज खूप जास्त दाखवत आहे, पण स्टार्टिंग रेंज काय आहे, यांची प्राइस काय असेल, तर मित्रांनो आमचे व्हिडिओ प्रत्येकजण बघत असतात, जसे की रिटेल्स काउंटरवाले आहेत किंवा होलसेलर्स आहेत, तर सगळेजण व्हिडिओ बघतात, त्यामुळे आम्ही व्हिडिओमध्ये रेंज शो करत नाही. त्यासाठी आम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आता राहिली गोष्ट ही की भाई हे सगळे जे आर्टिकल्स मी तुम्हाला दाखवले, बट यांची स्टार्टिंग रेंज काय आहे, फक्त फाय डबल नाईन पासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला भेटते. काही आर्टिकल्स मी तुमच्यासाठी इथे काढलेले आहेत, तुम्ही पाहू शकता की एकदा तुम्ही पूर्ण डमीवाला लुक तर बघितला, बट हे जे सॅम्पल आहे ना तुम्ही एकदा इथे पाहू शकतात की हँगरमध्ये कशा प्रकारचे सॅम्पल तुम्हाला इथे पाहायला भेटतात. आणि हा जो आर्टिकल आहे ना जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. यावरती तुम्हाला सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटते, गोल्डन जरी सोबतच तुम्ही पाहू शकतात. एकदम लुक वाईज प्रॉडक्ट तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करतो पूर्ण थ्री पीसमध्ये. आर्टिकल पाहू शकता, दुपट्टा पण तुम्हाला पूर्ण अडीच मीटरचा दुपट्टा भेटणार आहे मित्रांनो, आणि तो पण कट साईड बरोबरती. जर अशा प्रकारचे जर आर्टिकलची जर तुमच्याकडे खूप जास्त डिमांड असेल किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस असेल, आता काही जणांचे खूप म्हणजे की आमच्याकडे जे ऑनलाईनचे कॉल येतात ना, ते असे लोक म्हणतात की भाई मला शॉप तर स्टार्ट करायचं आहे पण मी फेब्रुवारीमध्ये स्टार्ट करणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की ईद जेव्हा एप्रिल मार्चमध्ये असते आणि तुम्ही फेब्रुवारीमध्ये स्टॉ म्हणजे की तुमचं शॉप स्टार्ट करता, तर ही तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. आपल्याला शॉप तर स्टार्ट करायचं आहे ईदमध्ये आणि चांगला मुनाफा कमवायचा असेल ना तर तुम्ही सहा महिने अगोदर शॉप स्टार्ट करा, कारण की नवीन नवीन शॉपमध्ये ना कस्टमर सॅटिस्फाईड करण्यामध्ये खूप जास्त वेळ लागतो. कस्टमरांची रेग्युलर नीड समजून घेण्यासाठी सुद्धा आपले एक दोन वर्ष असेच निघून जातात, तर आपल्याला समजत पण नाही की रेग्युलर नीड्स काय आहे. जर तुम्हाला पण जर रेग्युलर नीड्स कस्टमरांची समजायची असेल किंवा तुम्हाला प्रॉपर गायडन्स पाहिजे असेल ना, आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्यासोबत तुम्हाला रेग्युलर कलेक्शन तेही तुम्हाला पाहायला भेटतं. त्यासोबत तुम्ही आमच्या टीमला सुद्धाही कॉन्टॅक्ट करू शकता, जिथे तुम्हाला रेग्युलर बिझनेस कसा करायचा आहे, तुमच्या बिझनेसमध्ये चार चांद कसे लावायचे आहे ना, ती सगळी काही डिटेल्स तुम्हाला आमची टीम प्रोव्हाइड करते. आर्टिकल्स तर तुम्ही खूप जास्त बघत आहात मित्रांनो. अजून एक शानदारसा आर्टिकल तुम्ही पाहू शकता, जिमीचू फॅब्रिकमध्ये इथे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आर्टिकल एकदम लाईट कलरमध्ये आहे, यामध्ये तुम्हाला मल्टी धाग्याचं काम पाहायला भेटतंय. आर्टिकल जर तुम्हाला आवडत असेल ना, स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती शेअर करा, तिथून तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगच्या फॅसिलिटी सोबत हे सगळे का आर्टिकलचे डिटेल पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट वाला हा आर्टिकल पाहू शकतात की जिमीचू फॅब्रिकमध्ये पूर्ण तुम्हाला हँडवर्कवरती आर्टिकल भेटून जाणार आहे मित्रांनो. आर्टिकल कसे वाटताय ना कमेंट करून मला नक्की सांगा. कुठल्या ठिकाणाहून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेही मला नक्की सांगा. जर आर्टिकल आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि व्हिडिओ कॉलच्या मार्फत तुम्ही हे कलेक्शन मागू शकता. जसं की तुम्ही सेट वाईज परचेस करू शकता, सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू मित्रांनो. आणि म्हणजे की तुम्हाला सेट वाईज परचेस करायचे, यामध्ये फक्त दोन ते दोन पीसेसपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातात की दोन पीसेसचा सेट वाईज तुम्हाला भेटतं. त्यानंतर तुम्ही चार पीसेस, सहा पीसेस अशा प्रकारे येतात. प्रत्येक पीसेसमध्ये तुम्हाला क्वालिटी वाईज कलर सुद्धाही दिले जातात. जसं की हा आर्टिकल पाहू शकता, जिमीचू फॅब्रिकमध्ये शरारा पॅटर्नमध्ये पाहायला भेटतोय आणि शरारा पण एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की अस्तरही तुम्हाला एकदम चांगल्या बेस्ट क्वालिटीचं भेटतंय. कलर तर पाहू शकता भाई साहब किती छान प्रकारे कलर आहे मित्रांनो. जर तुम्हाला पण जर हे आर्टिकल्स आवडत असेल ना, स्क्रीनशॉट घ्या आणि आपला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा मित्रांनो. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे. मिनिमम वीस ते पंचवीस हजार रुपयाचा ऑर्डर देऊ शकतात. कलेक्शन कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे डेलीचे अपडेट तुमच्यापर्यंत येईल. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.